लातूर शहर आणि लातूर ग्रामीण विधानसभेच्या उमेदवारीच्या संदर्भामध्ये कार्यकर्त्यांची अपेक्षा या ठिकाणी तिकीट देण्याच्या बाबतीमध्ये वेगळ्या प्रकारची होती आणि त्यामुळं आम्ही अशा प्रकारचा निर्णय घेतला होता की या संदर्भात भारतीय जनता पक्षाचे आणि इतर नेत्यांच्या सोबत चर्चा केल्यानंतर त्यांच्याकडनं समाधानकारक उत्तर आल्यानंतर आपण त्या निमित्तानं पुढली दिशा ठरवायची. आणि या संदर्भात माननीय देवेंद्र फडणवीस साहेब, त्याचबरोबर आपल्या अखिल भारतीय जनता पक्षाचे महामंत्री माननीय विनोदजी तावडे साहेब, महाराष्ट्राचे अध्यक्ष माननीय बावनकुळे साहेब आणि त्याचबरोबर इतर काही मान्यवरांच्या आमच्या चर्चा अत्यंत चांगल्या प्रकारे झाल्या आणि त्यामुळं त्यांच्या चर्चेशी बोलणं झाल्यानंतर आम्ही अशा प्रकारचा निर्णय घेतला सगळ्या सहकार्यांनी, सगळ्या कार्यकर्त्यांनी मिळून की लातूर शहर असो, लातूर ग्रामीण असो किंवा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी भारतीय जनता पक्षाच्या आणि मित्र पक्षाच्या उमेदवाराला विजयी करण्याच्या निमित्तानं आपण त्या ठिकाणी तशा प्रकारचं पूर्ण ताकदीनं काम करायचं आहे. आणि म्हणून तशा प्रकारच्या कामाची सुरुवात आम्ही आता लगेच या ठिकाणी आजच्या या बैठकीमध्ये तशा प्रकारचं आव्हान, तशा प्रकारची विनंती आम्ही आमच्या सगळ्या सहकार्या निमित्तानं केलेली आहे. आणि या निमित्तानं आज आपण पाहतो की लातूर शहरामध्ये या ठिकाणी अर्चनाताई पाटील यांना भारतीय जनता पक्षानं उमेदवारी दिलेली आहे. खरं पाहिलं असता या ठिकाणी माननीय शिवराज पाटील चाकूरकर साहेब हे आमचे आदर्शवत अशा प्रकारचे नेते आहेत. शिवाजीराव पाटील निलंगेकर साहेब सुद्धा त्याच पद्धतीने आम्ही त्यांना मानतो, मुंडे साहेबांनाही त्याच पद्धतीने आम्ही मानतो आणि त्या पद्धतीनं त्यांना त्यांच्या परिवारातल्या एका भगिनीला या ठिकाणी पक्षानं उमेदवारी देण्याचं काम केलेलं आहे. ते निश्चितपणे एक वेगळ्या प्रकारचं विजन घेऊन त्या निमित्तानं लातूरमध्ये, लातूर शहराला जसं आम्ही सांगितलं की लातूरला ज्या प्रकारची अवस्था गेल्या एकोणीसशे ऐंशी पासून ते दोन हजार चोवीस पर्यंत मध्यंतरीचा पाच वर्षाचा काळ जर मला विधानसभा आमदार म्हणून निवडून देण्याचं काम या ठिकाणच्या जनतेनं केलं होतं, तो जर काळ काळ सोडला तर आज महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून साडेआठ वर्ष आणि जवळपास मला वाटतं की चोवीस ते पंचवीस वर्ष कॅबिनेट मंत्री मंत्री अशा प्रकारच्या मोठ्या पदावरती काम करण्याची संधी या ठिकाणच्या काँग्रेसच्या मंडळीला या निमित्तानं मिळाली. आणि म्हणून खरं पाहिलं असता त्यांना लातूरचं या ठिकाणी जे जनतेची अपेक्षा आहे त्या अपेक्षेची पूर्तता कर पूर्तता करता आली असती, परंतु दुर्दैवानं आपण बघतोय की लातूरला आठ दहा दिवसाला पाणी एकदा येते. त्यांनी सांगितलं होतं की आम्ही उजनीचं पाणी या ठिकाणी ताबडतोबीने आणण्याचं काम करू, नाहीतर आमदारकीचा राजीनामा देऊ. बावीस वर्षापूर्वी भूमिपूजन करण्याचं काम सन्माननीय विलासरावजी देशमुख साहेबांनी केलं होतं, पण पाणी इथं आलं नाही. लातूरमध्ये एक सुद्धा उद्योग आला नाही. आणि त्या निमित्तानं जो लातूरचा विकास पाण्याच्या संदर्भात असेल, उद्योगाच्या संदर्भात असेल किंवा आणखी कुठल्या संदर्भात असेल, तर त्या प्रकारचा विकास आरोग्याच्या संदर्भात किंवा शिक्षण तर संस्थेवाल्यांनी या ठिकाणी केलं, तर अशा प्रकारच्या जे काही काम आहेत तर ते या निमित्तानं होऊ शकले नाहीत. आणि उलट आपण या निमित्तानं बघतो की खरं पाहिलं असता आता या ठिकाणी जे देशमुख परिवारामधले काँग्रेसचे उमेदवार म्हणून या ठिकाणी लढतायत किंवा हे करतायत, मी आपल्याला आठवण करून देऊ इच्छितो की या परिवाराला कुठल्याही पक्षाची प्रामाणिकता किंवा तशा प्रकारची इमानदारीनं काम करण्याची सवय नाहीये. मी जवळून बघितलं की या ठिकाणी सन्माननीय शिवराज पाटील चाकूरकर साहेबांना जेव्हा लोकसभेची उमेदवारी मिळाली, त्यांच्या विरोधात ताकदीनं लढण्याचं काम, विरोधामध्ये विरोधी पक्षाला मतदान सहकार्य करण्याचं काम त्यांनी केलं. ज्यावेळेस मी तुम्हाला सांगेन की काँग्रेसमध्ये सुद्धा वैजनाथराव शिंदेना उमेदवारी देण्याचं काम विलासरावजींनी केलं होतं, त्यांच्या विरोधात सुद्धा लढण्याचं पाहिजे, लढले पाहिजे, लढण्याचं काम दिलीपराव देशमुखांनी उघडरित्या केलं होतं. या ठिकाणी आपण बघितलं असेल की प्रतिभा पाटील माझ्या मिसेसनं जिल्हा परिषदमध्ये अप्रतिम काम केलं. लातूरची जिल्हा परिषद देशामध्ये पहिली आली, राज्यात पहिली आली. या ठिकाणचं आमचं कानडी बोरगाव आपलं आरक्षण झालं. दुसऱ्या मतदारसंघामध्ये गेल्यानंतर तिथं त्या प्रचाराचा शुभारंभ माननीय शिवराज पाटील चाकूरकर साहेबांनी केला, तरी त्या ठिकाणी विरोधामध्ये प्रचार करण्याची यंत्रणा पूर्ण राहून आमच्या लक्षात न आल्यामुळे त्या ठिकाणी पराभव स्वीकारला. आणि तशाच पद्धतीनं अनेक ठिकाणी, आणि म्हणून काँग्रेसला वापरून घेण्याचं काम आपल्या सोयीसाठी हा परिवार करतो. पक्षाची इमानदारी किंवा प्रामाणिकता ठेवून ज्या प्रकारचं काम करण्याचं काम आम्ही करतो. आम्ही या ठिकाणी जाहीररित्या सांगितलं होतं ज्यावेळेस तिकिटाच्या संदर्भात काही प्रश्न आमचे उपस्थित होते त्यावेळेस की आम्ही निवडणुकीमध्ये भाग घेणार नाही, परंतु आम्ही विरोध सुद्धा करणार नाही, आम्ही प्रामाणिकतेने शांत बसू. परंतु या हे जे हे जे काँग्रेस इथं चालवते, तुम्हाला माहिती आहे औशामध्ये बसवराज पाटलाला पाडण्याचं काम कोणी केलं? त्यांनीच केलं. आणि म्हणून जिथं कुठं या ठिकाणी पक्षाची कुठल्याही प्रकारची प्रामाणिकता न ठेवता आपल्या सोयीचं जे काही राजकारण करता येईल ते करण्याचं काम त्या निमित्तानं ते करतायत. आणि म्हणून मी या ठिकाणच्या काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना सुद्धा मी आवाहन करेन की हे लबा लांडगे तुम्हाला कुठल्याही प्रकारचं न्याय देऊ शकणार नाही, लातूरचा विकास करू शकणार नाही किंवा महाराष्ट्राचा करू शकणार नाही. आणि म्हणून त्या पद्धतीनं लातूरचा खरा विकास करण्यासाठी, लातूरला चंदीगड बनवण्यासाठी, लातूरच्या जनतेचा प्रश्न सोडवण्यासाठी आपल्याला या निमित्तानं सर्वांना एकत्रितपणे येऊन काम करावं लागेल.
आज मी आपल्याला सांगेन की ज्या पद्धतीनं देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब ज्या पद्धतीनं काम करतायत, अनेक अडचणीवरती मात करून, जसं मी सांगितलं आपल्याला की या ठिकाणी आपल्या असलेल्या सध्याच्या कोरोनाच्या मोठ्या संकटावरती असेल, रशिया आणि या ठिकाणी इस्रायलचं युद्ध चालू आहे, सहा युद्ध चालू आहे त्याच्यावरती असेल, किंवा अशा अनेक अशा प्रकारच्या युद्धावरती मात करून आज भारत देशाला जगामध्ये पाचवा क्रमांक देण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. आणि येणाऱ्या दोन हजार चौतीस पर्यंत येणाऱ्या येणाऱ्या काही महिन्यामध्ये भारत तिसऱ्या क्रमांकावर जाईल आणि दोन हजार चौतीस पर्यंत भारत अमेरिका आणि चीनला सुद्धा मागं टाकून पुढे जाईल अशा प्रकारचा विश्वास या ठिकाणी जागतिक सर्वेमध्ये अशा प्रकार सांगण्याचं काम केलं. सांगायचं तात्पर्य असं की देशामध्ये त्या पद्धतीनं काम करतायत. महाराष्ट्रामध्ये देवेंद्र फडणवीस साहेबांनी पाच वर्ष काम केलं मुख्यमंत्री म्हणून, आता ते उपमुख्यमंत्री म्हणून काम करतायत. एकनाथराव शिंदे साहेब या ठिकाणी मुख्यमंत्री काम करतायत. जसं आपण बघितलं की मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना त्या पद्धतीने केलं. आणि सगळ्यात महत्वाचा निर्णय माझ्यासाठी काय असेल तर या राज्यातल्या मुलींना मोफत शिक्षण, मग ते एमबीबीएस ला शिकणारे असेल किंवा इंजिनिअरिंगला शिकणारे असेल तर तिला एक रुपया सुद्धा कुठल्या प्रकारचं न देताना त्या मुलीला मोफत शिक्षण देण्याची व्यवस्था, शेतकऱ्याचं लाईट बिल पूर्ण माफ करण्याची व्यवस्था आणि अशाच पद्धतीनं या ठिकाणच्या विविध अशा प्रकारच्या योजना देण्याचं काम त्या निमित्तानं केलेलं आहे. आणि म्हणून मी आपल्या सर्वांना निमित्तानं सांगू इच्छितो की निश्चितपणे लातूरला आणि महाराष्ट्राला पुढे घेऊन जाण्यासाठी आपण या ठिकाणच्या लातूरच्या जनतेनं भारतीय जनता पक्षाच्या पाठीची, मित्र पक्षाच्या पाठीची, त्याच्यामध्ये आमची अजित दादांची राष्ट्रवादी काँग्रेस, एकनाथराव शिंदे साहेबांची शिंदे सेना यांच्या सोबत राहावं आणि लातूरच्या आपल्या या मतदारसंघातनं या ठिकाणी अर्चनाताईच्या पाठीशी आपला आशीर्वाद उभा करावा अशा प्रकारची विनंती आपल्या सर्वांना करतो. आणि माझ्या नाही, मी भाजपच्या सोबतच होतो, भाजपपासून दूर गेलो नव्हतो, परंतु आमच्या मनामध्ये ज्या प्रकारचे म्हणजे विचार होता किंवा भावना होती तर त्या संदर्भात माननीय देवेंद्र फडणवीस साहेब आणि इतर नेत्यांशी, आणखी दुसऱ्या काही नेत्यांशी आमची अत्यंत समाधानकारक अशा प्रकारची चर्चा झाली. फडणवीस साहेब जवळपास तीनदा त्यांनी आमच्याशी संपर्क करून की या संदर्भात जे लातूरचे प्रश्न आहेत किंवा बाकीचे काही प्रश्न आहेत त्या संदर्भात त्यांनी अत्यंत समाधानकारक अशा प्रकारचं तशा प्रकारचं उत्तर दिलं किंवा तशा प्रकारचं आमचं समाधान केलं आणि आमचं पूर्ण समाधान झालं असल्यामुळं आम्ही कुठं विरोधात जाणार नव्हतो हे आम्ही अगोदरच सांगितलं होतं, पण आम्ही स्तब्ध थांबलो होतो. पण आता असं ठरवलंय त्यांच्या बोलण्यानंतर, त्यांच्या सगळ्या चांगल्या प्रकारच्या मदतीनंतर की आपण या ठिकाणी जिद्दीनं आता कामाला लागायचं आणि या ठिकाणचे जे उमेदवार अर्चनाताई असतील किंवा आणखी बाकीचे सर्व जे उमेदवार आहेत त्या उमेदवारांना सर्वांना सहकार्य करून निवडून आणा.
समाधान काय केलं? समाधान काय केलं?
नाही, समाधान म्हणजे ज्या पद्धतीनं आपल्याला पक्षामध्ये समजा उमेदवारीच्या बाबतीमध्ये विषय होता, एकोणीसला सुद्धा अशाच पद्धतीनं झालं होतं, तुम्हाला माहिती आहे काय झालं होतं. तर त्या संदर्भात त्यांनी आपल्याला आम्ही जे काही त्यांच्याकडे अपेक्षा व्यक्त केल्या होत्या पार्टीच्या संदर्भात, तर त्यांनी चांगल्या प्रकारची जबाबदारी देऊन पार्टीच्या मध्ये सन्मान देऊन आम्हाला करण्याचा अशा प्रकारचं आश्वासन दिलं.
उमेदवारी का नाकारली मग काही सांगितलं?
नाही, आता ते सांगण्यासारखं नाही. आता ते त्यांच्या वेगवेगळ्या प्रकारची कोर कमिटी असते, कारण उमेदवारी सगळी काही मुंबईतच ठरते असे नाही, तर ते दिल्लीमध्ये कोर कमिटी असते, त्या कोर कमिटीनं ठरवून तशा प्रकारचं फायनल केलं किंवा निर्णय घेतला, तर त्यामुळे तशा प्रकारची उमेदवारी दिलेली आहे. आणि आता उमेदवारीच्या बाबतीत झालं, पण आता ह्यांना उमेदवारी दिली, आम्हाला त्याच्यामध्ये समाधान आहे, आम्ही त्यांच्यासोबत राहतो. तुम्ही म्हणता तेच आमचं म्हणणं आहे की त्यांनी मंत्रीपद असताना नुसतं मंत्रीपदापुरतं आताच्या पुरतंच नाही, ऐंशी पासून सुद्धा आतापर्यंत बघितलं लातूरचे अनेक अशा प्रकारचे प्रश्न, त्या कुठल्याही प्रश्नाकडे समाधानकारक तळमळीनं किंवा आणखी ह्यानं बघितलं नाही आणि त्याच्यामुळे लातूरचे या ठिकाणी अशा प्रकारचे अनेक प्रश्न अधोगतीला गेलेले तसेच थांबले. लातूरचं नाव आज कशासाठी प्रसिद्ध आहे? एकतर शिक्षणासाठी संस्थेनं विद्यार्थ्यांनी केलं म्हणून जगात प्रसिद्ध आहे, आणि दुसरं कशासाठी तर रेल्वेनं पाणी आलं. त्या रेल्वेने पाणी आणण्याची जी नामुष्की आली, पाणी असताना उजनी धरणाचं पाण्याचं भूमिपूजन बावीस वर्षापूर्वी केलं. आम्ही देशमुखांना सांगितलं की मी दोन महिन्यात पाणी आणतो, पण त्याच्याकडे तळमळी न बघितल्यामुळे पूर्ण तशा प्रकारचं राहिले आणि त्यामुळे लोक त्यांना कुठल्या प्रकारचं पसंत करणार नाही अशा प्रकारचा आमचा विश्वास आहे.
मला माहिती नाही याचं उत्तर, काळाच्याच पोटात दडलेलं आहे याचं उत्तर. आणि एकनिष्ठ नाही राहिलो म्हणण्याची हिंमत करू नये अशी मी आपल्याला विनंती करेन, कारण गेली साठ वर्ष चाकूरकर साहेबांनी कुठल्याही काँग्रेसच्या उमेदवाराला पाडण्याची कधीही पाप केलेलं नाहीये. ते पूर्णपणे पक्षाशी एकनिष्ठ होते. त्यांच्या रिटायरमेंट नंतर पाच वर्षाच्या कूल ऑफ पिरियड नंतर माझ्या स्वेच्छेने मी भारतीय जनता पक्ष जॉईन केलेला आहे. त्यामुळे माझ्या एकनिष्ठेची आज मला परीक्षा द्यायला लावू नका.
तरी सगळे.
माझ्याकडे बँका नाही आहेत, माझ्याकडे काही नाही, मी स्वतः आहे, माझी ही टीम आहे सगळी. माझ्याकडे जनता आहे. ही जनशक्ती विरुद्ध धनशक्तीची लढाई आणि मी ती जिंकणार आहे. तुम्हाला जर वाटलं की आम्ही अत्यंत ओपनली प्रेमाने बसलोय तर ते विश्वास बरोबर आहे, तुमच्या हातात आरसा आहे. तुम्हाला जर वाटत असेल की आम्ही नाटक करतोय तर आम्ही फेल आहे मग त्याच्यामध्ये. मला वाटतंय की आमच्यामधला संवाद एक तास सुद्धा रुकलेला नव्हता, एक दिवस सुद्धा रुकलेला नव्हता. काही अडचणी होत्या, आदरणीय साहेबांनी सांगितलंय, त्या सॉल्व्ह होईपर्यंत वेळ लागला थोडासा, पण त्याचा अर्थ असा नाही की आमच्यामध्ये वाद आहे म्हणून. फक्त ऑफिशियली काही गोष्टी होत्या त्याची वाट बघत होतो.